पप्पा.
बोल की बाबा.
जातो मैदानला, मैदान चांगलं आहे. पण ऐका की, तुम्ही सांगितल्याबद्दल सगळं ऐकलंय.
हां.
गाडी कुठल्या गटात पळवावी?
हा बघ, चिठ्ठ्या एकच टाक, नाही चिठ्ठ्या दोन टाक.
हां. हां.
जिथे टॉपची बैल पळणार आहेत तिथनंच गाडी मारायची आपली.
चालतंय.
कोणी किती बी सांगून देईल. हा बघ, जेव्हा आपण गट पास करीन चांगल्या गाड्यात नाही, तेव्हाच आपलं बैलाचं नाव होणार आहे.
चालतंय.
आपण किती वेळा जर हलक्या गटात पळलोय, आपण किती वेळा हलक्या, तुला तर माहित आहे.
होय. होय.
तुला तर माहित आहे किती वेळात आपण हलक्या गटात पळलोय. त्यामुळे काय विचार माहिती आहे का, आपण सारखं गट पास झाला सेमला आपण मार खातोय चांगल्या गटात.
होय.
त्यापेक्षा चांगलीच गाडी मारून आपलं बैलाचं नाव तर होतंय ना.
होय.
आज ना उद्या बघ की 10 वेळा हरलं तरी एकदा गुलाल भेटलच ना आपला कुठंतरी. पण किती बी व्हायला, पण चांगल्या गटातच गाडी पळवायची आपण. हा बघ, जावा, दोन चिट्ट्या टाका. जर हलक्या गटात निघली तर चांगल्या गटात जी गाडी आहे तिथली चिठ्ठी मागून घ्या. आपली चिठ्ठी त्यांना द्या आणि चिठ्ठी विकायची नाही. चिठ्ठी विकायची नाही. चिठ्ठी वाया गेली तर चालेल, अजिबात चिठ्ठी कोणाला विकायची नाही, काय नाही, भांडणाचं काही ॲड्रेस काढायचं नाही. जायचं हारला तर कोणी दंगाबिंगा करायचा नाही, काय नाही. जर जिंकला तरी कोणी दंगाबिंगा करायचा नाही. जावा, किती जण आहे तुम्ही?
आम्ही 12 जण.
हां, 12 जण जावा. सुट्टी व्यवस्थित करा, पाणी बिणी व्यवस्थित करा, बैल सावलीत बांधा आणि व्यवस्थित करा. अजिबात दंगा मस्ती करू नका. पोरासनी जेवण बिवण सगळं दे, नाश्ता बिष्टा सगळा द्या आणि कुठं थिल्लरपणा करू नका. बैलांची काळजी घ्या, बैलाला टायमिंगला पाणी करा आणि व्यवस्थित जावा. गाडी झोपा. गाडीला जर लागली गाडी तर कोणी काही कालवा बिलवा करू नका, काय नका. पण चांगल्या गटात गाडी, जिथे टॉपचे मैदान आहेत तिथं टॉपच्या गाड्या आहेत, त्या टॉपच्या गाड्या पळा आणि दमान जावा.
हां, गटपास झाल्या फोन करतो.
हां, चालतं, फोन कर बाळा.